नमस्कार. 17 नोव्हेंबरची रावेर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांना धनगर समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आल्याची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांना धनगर समाजाकडून पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. या संदर्भाचे एक पत्र राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांना धनगर समाज बांधवांनी दिले आहे आणि संपूर्ण धनगर समाज बांधव भाजपा महायुतीच्या सोबत राहील अशी ग्वाही देण्यात आली आहे. रावेर विधानसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सर्व स्तरावरून त्यांना पाठिंबा मिळत आहे. दरम्यान रावेर तालुक्यातील धनगर समाज युवा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांना अमोल हरिभाऊ जावळे यांच्या पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. याप्रसंगी संदीप जावळे, हिलाल सोनवणे, लखन सावळे, राजन लासूरकर, राजू पाचपोळे, दिलीप धनके, निलेश सावळे, रमेश सावळे, ज्ञानेश्वर केळकर, परवीन पाचपोळे, हेमराज लासुरे, परवीन अंजल सोंडे, पांढरी धनगर, किरण पाचपोळे, अशोक धनके आदींची उपस्थिती होती. सर्वत्र मतदारांचा पाठिंबा अमोल हरिभाऊ जावळे यांना मिळत आहे. त्यातच आता धनगर समाज बांधवांनी रावेर तालुक्यातून जाहीर पाठिंबा घोषित केल्यामुळे अमोल हरिभाऊ जावळे यांना अधिकच बळ मिळाले आहे.
भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे रावेर येथे भाजपा प्रचार कार्यालयाला भेट देण्यासाठी आले असता रावेर तालुक्यातील सकल धनगर समाज, धनगर समाज संघर्ष समिती, धनगर समाज महासंघ, धनगर समाज मल्हार सेना यांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत एक लेखी पत्र त्यांच्यावर सर्व पदाधिकाऱ्यांच्या सह्या करून भारतीय जनता पार्टी महायुतीचे रावेर विधानसभेचे उमेदवार आदरणीय अमोल भाऊ जावळे यांना संपूर्ण सकल धनगर समाज व संघटनांच्या माध्यमातून पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. भारतीय संपूर्ण सकल धनगर समाज व सर्व संघटना या आधीपासूनच भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. तर गेल्या 2 दिवसाच्या आधी काही धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसचे उमेदवार ना पाठिंबा दिल्याचं बातमी आली. ते पदाधिकारी त्या पक्षाचे, ते धनगर समाजाचे लोक त्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. ते वैयक्तिक त्यांचा तो पाठिंबा आहे. साहजिकच ते त्या पक्षाचे पदाधिकारी असल्यामुळे त्या पक्षाचं काम करतात. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, परंतु धनगर समाजाच्या सर्व धनगर समाज संघर्ष समिती, धनगर समाज महासंघ, मल्हार सेना व त्यांचे सर्व तालुकाभरातील पदाधिकारी त्यांच्या सर्वांच्या सह्यांचे पत्र आज आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांना देऊन अमोल भाऊ जावळे यांना सकल धनगर समाजातर्फे पाठिंबा देण्यात आला.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.